खोपोली ताकई परिसरात विनायका साउथ कॉर्नर अँड खानावळ हॉटेलचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या हस्ते. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी खोपोली ताकई परिसरात विनायका साउथ कॉर्नर अँड खानावळ हॉटेलचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी हॉटेलचे मालक सैफ शेख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते जयवंत पाटील, संजय पाटील, ॲडव्होकेट काळूराम पाटील, दिनेश पाटील, शेखर पाटील, संजय ना पाटील, पांडुरंग पाटील, सीताराम पाटील, राकेश पाटील, वकार राजपूत, शाहिद शेख, चैतन कांबळे, मुजीब शेख, शाहरुख पठाण, प्रवीण सोनावणे, दानिश शेख, दिव्या शिंदे, श्याम खान, उस्मान खान, आरिफ कलवाल, अनिल मिंडे, इक्बाल शेख इत्यादी मान्यवरांसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील विनायका साऊथ कॉर्नर अँड खानावळमध्ये विशिष्ट प्रकारचा स्वादिष्ट नाश्ता तसेच अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ खवय्यांसाठी मिळणार असून खवय्यांनी सुद्धा अवश्य भेट देण्याची विनंती हॉटेलचे मालक सैफ शेख यांनी केली आहे.